सुखो बुद्धां उपादो बुद्धं नमामि. सुखा सद्धम्म देसना धम्मं नमामि. सुखा संघस्स सामग्गी सम्मगानंग तपो सुखो संघं नमामि. नमो बुद्धाय. जय भीम. शिवाजी विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि विकास केंद्र, कोल्हापूर. ॲडमिशन पाली भाषा कोर्स, कालावधी सहा महिने. बुद्धांची अमृतवाणी समजावून घेण्यासाठी व या देशातील अडीच हजार वर्षापूर्वीची सामाजिक, राजकीय, धार्मिक माहिती जाणून घेण्यासाठी आपले आजच ॲडमिशन करा, आजच ॲडमिशन करा. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.